महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
पाथर्डी तालुक्यातील कारेगाव येथील शेतकरी भाऊसाहेब किसन दहिफळे यांच्या घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी तीन तोळ्याचे दागिने दिवसा लंपास केले. भाऊसाहेब दहिफळे यांचे पाथर्डी मोहोटादेवी रस्त्यावर कारेगाव येथे घर आहे. सकाळी घरातील सर्वजण जेवण करून शेतामध्ये कामाला गेले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता कामावरून घरी आल्यानंतर त्यांना घराचं कुलूप तोडून कोणीतरी आतमध्ये जाऊन चोरी केल्याचं दिसलं. घरातील कपाटातील तीन तोळे सोन्याचे दागिने चोरट्यानं चोरून नेलेत. भाऊसाहेब दहिफळे यांनी पोलिसात तक्रार दिली आहे. पोलीस तपास करत आहेत. तालुक्यात मोठ्या चोरीच्या घटनेमध्ये वाढ झाली आहे. कारेगाव येथील तीन तोळ्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केलेत. यावेळी भाऊसाहेब दहिफळे यांनी अधिक माहिती दिली आहे.
स्टार्ट. नाव सांगा.
मी भाऊसाहेब किसन दहिफळे, राहणार कारेगाव, तालुका पाथर्डी. काल आमच्या घरी बा साडे अकरा वाजता आम्ही शेतात गेल्यानंतर चोरी झाली व आम्ही सायंकाळी सहा वाजता आल्यानंतर आम्ही ती जेव्हा आलो त्यावेळेस आमचे घर कुलूप कडी सर्व तोडलेलं होतं. त्यावेळेस आम्ही पाहिल्यानंतर आमचे मुद्देमाल दागिने जवळजवळ अडीच तोळे आणि ऐंशी हजार रुपये कॅश ही चोरी गेली. तर पाथर्डी पोलीस स्टेशन यांना आम्ही कंप्लेंट दिलेली आहे. तसेच आमचा दागिन्याचा तपास लागावा ही विनंती.
दोन दिवसांपूर्वी निपाणी जळगाव येथे भावाकडे येणाऱ्या एका बहिणीला म्हणजे टाकळी फाटा ते निपाणी जळगाव या रस्त्याने येताना मोटरसायकलवरील दोघांनी मारहाण करून तिच्या गळ्यातील तीन तोळ्याचे दागिने चोरून नेले. शेकट येथील साबळे नावाच्या वृद्ध महिलेच्या घरातून बुधवारी रात्री तीन तोळ्याचे दागिने लंपास केले. पेटीमध्ये ठेवलेले दागिने घेऊन चोरटे पसार झालेत. चोरीच्या घटना रोज घडत आहेत, मात्र पोलिसांना चोर सापडत नाहीये. आज सकाळी कारेगाव शिवारात असलेल्या जगदंबा देवी ट्रस्ट मंदिराची दानपेटी तोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केलाय. सदर ही घटना सकाळी साडेसहा ते सातच्या सुमारास लक्षात आली. अधिक माहिती अशी की मंदिरात रोज पहाटे आरती होत असल्यानं आज देखील आरतीसाठी परिसरातील भाविक गेले होते. मात्र दानपेटीजवळ लोखंडी पहार, टिकाव, वॅक्स ब्लेड दिसल्यानं भाविकांच्या लक्षात आले. तेथील भाविकांनी पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. यावेळी अधिक माहिती आंधळे यांनी दिली आहे.
गेनाजी आंधळे, राहणार कारेगाव. इथं देवीगडावर मी झाडाचे हे करण्याकरता असतो. माझ्या मर्जीने येतो मी सकाळ संध्याकाळ. मी काल दुपारी आल्यानंतर इथं तो माझी एक रूम आहे, त्या रूममध्ये हे झाडाचे आळे करण्याकरता खोरं आणि टिकाव खोरं असे एका जागेवर फळबागेचं असतं ते, आणि गज गज होते व काही जर खड्डं खोदायचं ठरलं तर ते आल्यानंतर ते माझा अगोदर कडीकोंडा तोडला आणि ते हत्यारं घेऊन पेटी फोडण्याचा प्रयत्न केला. आणि संध्याकाळी मी गेल्यानंतर सकाळी महिला मंडळ जे फिरायला येतं यांनी सकाळी येऊन सांगितलं की बाई तिथं असं असं झालेलं आहे, पेटी फोडलेली आहे.
नंतर तुम्ही काय केलं मग?
मग नंतर काय नाही, मग मी नंतर कळाल्यानंतर आलो इथं, पाहिलं <clears throat> देवाला ते आरती करतात. मग देवाने मेसेज टाकला, मी आम्ही इथं आलो, बघितलं महाराजांनी, मग ते त्यांनी सगळ्या लोकांनी बघितलं. त्याच्यानंतर कोणीतरी फोन केला, पोलीसची गाडी येऊन बघून गेलेली.
गेल्या पंधरा ते वीस दिवसात चोरीचं प्रमाण शहरासह तालुक्यात वाढत असल्यानं चोरांवरती पोलीस प्रशासनाचा कुठलाही धाक नसल्यानं अजून किती चोऱ्या किती घरफोड्या होण्याचे पोलीस वाट पाहत आहेत. सदरील चोरीचं सत्र थांबलं नाही तर पोलीस प्रशासनावरती सर्वपक्षीय मिळून मोर्चा काढू असं यावेळी नागरिकांनी सांगितलंय.
मुलांनी त्याच्या म- मित्राकडून मौरीच्या बासष्ट हजार रुपये आणले. मला इथं हॉटेल टाकायचं होतं आमच्या जावायला. माझ्याकडे बा बारा हजार रुपये होते, त्यांनी साठ हजार रुपये आणले. इथं मी घरात ठेवले. मला ना वाखुरी वस्तीवरून बोलावून केलं का जेवायला तुम्ही इकडे या, आमच्या इथं कार्यक्रम आहे म्हणून. तर मी म्हणलं मी काही येत नाही, घराला इथं कुणीच नाही म्हणलं आणि मी येत नाही. ते म्हणले या तिथं तरी काय करता. मग तिकडे गेले मी, त्यांची इथं जेवले. मग तिथं ते म्हणले जाऊ नका, इथं झोपा. मी झोपले. मग झोपले, मला बकरी विकायची होती सकाळी. मग मी इथं घरी आले. घरी न येता त्यांच्या झाडाची त्या शेव काय म्हणते ते शिवबाबाईचा पाला तोडून आणला बकरीला खायला आणि इथं टाकला. पाच वाजले मी इथं आले त्यावेळेस. मी घराचं दार उघडायला गेलं तर घराचं दार पहिलेच उघडं होतं. मी म्हणलं कोण हे पोरं आणून झोपले का ते माझ्या पोर मुलाच्या नावाने मी ओरडते जब्बार जब्बार म्हणून, ते आतून मला प्रतिसादच भेटाना. त्याच्यामुळे मग मी आतमध्ये गेले डेअरिंग करून. म्हणलं आतमध्ये तर कुणीच दिसेना. फ्रीज उघडं, ते पैसे बघितले, ते पैसे गेले. सरस सत्यानाश घरात केला त्यांनी सामानाचा, कपड्याचा, सगळं वाटोळं झालं माझं. लोकांकडून पैसे आणलेले ते पैसे पण गेले माझे.
किती पैसे गेले?
बा त्यांनी आणले होते बासष्ट हजार बा साठ हजार रुपये आणि माझे बारा हजार रुपये, बासष्ट हजार रुपये, हां, बा बहात्तर हजार रुपये.
टोटल रक्कम किती होती? पासष्ट हजार. बहात्तर हजार.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.